बीडच्या खाजगी क्लासमधल्या लैंगिक छळ प्रकरणावरून dhananjay munde आणि sandeep kshirsagar यांच्यात वाकयुद्ध सुरू झालं. या प्रकरणातल्या एका आरोपीवर sharad पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार sandeep kshirsagar यांचा वरदहस्त असल्याचा आरोप धनंजय मुंडेंचा आहे. गेल्या दोन दिवसांपासून आरोपांच्या फैरी झाडणाऱ्या धनंजय मुंडेंनी आज sandeep kshirsagar यांना प्रत्युत्तर दिलं. मंत्रिपद गेल्यानं धनंजय मुंडेंना दुःख झालंय. धनंजय मुंडेंनी अजित पवारांवर विश्वास ठेवायला पाहिजे अशा शब्दात sandeep kshirsagar यांनी पलटवार केला. दरम्यान या प्रकरणाच्या चौकशीसाठी मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी sit स्थापन करण्याची घोषणा केली.
स्थानिक पोलीस याबाबत एवढी गंभीर दिसत नाही, कारण एकीकडं साध्या गुन्ह्यात पीसी मागितली तर कोर्ट चौदा चौदा दिवसाची पीसी देतं, पण या गुन्ह्यामध्ये पास्को असताना पोलिसांनी फक्त तीनच दिवसाची पीसी मागितली आणि कोर्टाने दोन दिवसाची दिली. यातच सगळ्यात गोड बंगाल लक्षात आलं की कुठंतरी हे सगळं मॅनेज करायचं काम चालू आहे.
दोन दिवसाआधी vijay pawar सर आणि त्यांचं ते कठोर म्हणून ह्यांना अटक सुरू झाली आणि ज्या दिवशी ह्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला त्याच्या दुसऱ्या दिवशी त्यांना पोलिसांनी अटक केली. आम्ही फक्त प्रशासनाने बोलताना रोज विचारतो की तपास योग्य दिशेने आहे. मी त्यांना हेही बोललो एस पी साहेबांना, ते जरी माझ्या जवळचे जरी असले तर तुम्ही कारवाई करायला आणि ऍक्शन घ्यायला मागं पुढे बघू नका. beed जिल्ह्याचे पालकमंत्री हे ajit dada आहेत आणि त्यांना त्यांच्यावरती विश्वास पाहिजे. ते तिकडचे पालकमंत्री आहेत आणि दादाचा जो स्वभाव आहे, एखादी गोष्ट ही जर चुकीची झाली असेल तर ते बिलकुल त्याच्यामध्ये मागे पुढे बघणार नाही, त्याच्यामध्ये ऍक्शनच होणार आहे. आणि या संदर्भात म्हणजे मी अजित दादांना सुद्धा या संदर्भातलं पत्र देणार आहे.